खालापूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या हनीफ अली सहजमाल शेख उर्फ सोनू, वय वर्ष पस्तीस, या व्यक्तीचा मृतदेह अखेर पोलिसांच्या हाती लागला असून या प्रकरणात खुनाचा संशय व्यक्त करण्यात येतोय. विशेष म्हणजे पोलिसांनी एकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून प्रकरणानं गंभीर वळण घेतलंय. सोनू सव्वीस मे रोजी खालापूर हद्दीतील अजिवली येथून अचानक बेपत्ता झाला होता. त्याच्या बेपत्तेच्या तक्रारीनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात शोध मोहीम राबवण्यात आली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि लाल रंगाची युनिकॉर्न मोटरसायकलच्या आधारावर शोध घेतला जात होता. आज अखेर पोलिसांना एक मृतदेह आढळून आला असून तो सोनूचा असल्याचं निष्पन्न झालंय. विशेष म्हणजे मृतदेहाच्या अंगावर संशयास्पद जखमा आढळून आल्या असून त्यावरून हा खून असल्याची दाट शक्यता वर्तवली जाते. पोलिसांनी या प्रकरणी एका संशयितास ताब्यात घेतले असून तपास अधिक खोलवर सुरू आहे. खून नेमका कुणी आणि का केला हे उलगडण्यासाठी पोलिसांचा तपास आता निर्णायक ठरणार आहे. Maharashtra News ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, खालापूर.